आळंदी सुमारे 3 वर्ष आळंदी नगर परिषदेवर काम केल्यानंतर प्रशासक कैलास केंद्रे यांना आज निरोप देण्यात आला. मुख्याधिकारी म्हणून कारकीर्द असताना ओव्या आणि शिव्या दोन्ही ओंजळीत घेऊन आळंदीचा कायापालट त्यांनी केला. केंद्रे यांच्या लातूर महानगरपालिकेच्या उपायुक्तपदी पदोन्नतीनिमित्त अग्निशामक दलाचे फायरमॅन प्रसाद बोराटे यांनी आळंदी नगर परिषदेत फुलांच्या पायघड्या घालत केंद्रे यांचं स्वागत केलं. नगर परिषद कर्मचाऱ्यांशी असणारा समन्वय आणि असं स्वागत पाहून मुख्याधिकारी अतिशय आनंदानं आश्चर्यचकित झाले. यावेळी पालिका अधिकारी व कर्मचारी संजय गिरमे, सचिन गायकवाड, सोमनाथ धरम, विष्णू कुमार, शिवशरण अर्जुन घोडे, मयुरी पाटोदार, संगीता येलमेवाड, रेवती गोसावी, संध्या जाधव, शशांक कदम, नाना घुंडरे, मिथिल पाटील, अमित घुंडरे, सर्व कर्मचारी, शिपाई स्टाफ या निरोपाच्या वेळी भावूक झाल्याचं दिसून आलं. अमित घुंडरे यांनी पारंपरिक वारकरी संप्रदायाचे भूषण असलेला छोटा विणा वारकरी संप्रदायाची टोपी आणि उपरणे देऊन केंद्रे यांचा सन्मान केला. श्री भैरवनाथ महाराज उत्सव मंडळ व समस्त ग्रामस्थ मंडळ आळंदीकर यांच्या वतीनं खडकवासला पाटबंधारे विभागाच्या अधिकारी श्वेता कुऱ्हाडे यांनी आळंदीकर उत्सव मंडळ अध्यक्ष शंकरराव गोपाळराव कुऱ्हाडे पाटील, ज्ञानेश्वर जालिंदर कुऱ्हाडे पाटील, महेश कुऱ्हाडे पाटील, महेश गोरे, ज्ञानेश्वर गुळुंजकर, अजित मधवे, कुमार निखिल, रमेश कारले यांनी भक्ती शक्तीची मूर्ती देऊन केंद्रे यांचा पदोन्नती होत उपायुक्त होत आहेत यासाठी सन्मान केला. श्री कैलास केंद्रे हे लातूरसाठी रवाना होत असून तेथील महानगरपालिका लातूर याचे उपायुक्त म्हणून पदभार स्वीकारत आहे. दरम्यान माधव खांडेकर यांनी मुख्याधिकारी पदाचा कार्यभार मावळते मुख्याधिकारी केंद्रे यांच्याकडून स्वीकारला. आळंदी इतिहासामध्ये प्रथमच आजी माजी दोन्ही मुख्याधिकारी बरोबरीनं माऊलींचं दर्शन घेऊन नगरपालिकेमध्ये एकत्र दिसून आले. नगरपालिकेसमोर असणारी आव्हाने याबाबत माजी मुख्याधिकारी कैलास केंद्रे आणि विद्यमान मुख्याधिकारी माधव खांडेकर यांच्याशी बंद दाराआड सुमारे 3 तास चर्चा केली. भविष्यामध्ये पाण्याचा प्रश्न पेटणार आहे आणि ते सोडवण्यासाठी कौशल्य वापरावं लागेल, ही आव्हानं नवीन मुख्याधिकारी यांच्यासमोर आहेत. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, Aaj 24 तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.